मी कुंदन गावडे, पोलीस निरीक्षक, वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी. दिनांक 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपण रक्तदान शिबिर आपण वैराग पोलीस ठाण्यामध्ये आयोजित केले होते. त्या अनुषंगाने आज सकाळी 8 वाजलेपासून आता सायंकाळपर्यंत जवळपास 301 असं बहुमूल्य महारक्तदान शिबिर आयोजित झालेलं आहे. 301 रक्तदात्यांनी इथं रक्तदान केलेलं आहे. त्या रक्तदान शिबिराकरता वैराग पोलीस स्टेशन हद्दीतील 54 गावातील सर्व पोलीस पाटील, सरपंच तसेच स्थानिक प्रतिष्ठित नागरिक या सर्वांनी, तसेच पत्रकार माझे बंधू, सर्वांनीच खूप सहकार्य केलं. त्याच्यामुळे जवळपास हा 301चा आकडा आपण गाठू शकलो आहोत. ह्या रक्तदान शिबिरकरता सर्वात जास्त सहकार्य लाभलेलं आमची पोलीस पाटील संघटना, गृहरक्षक दलाचे जवान, सरपंच जसे इतर सर्व मंडळी यांच्यामुळे आजचा हा महारक्तदान शिबिर हा 301 आकडा पार पडलेला आहे. या सर्वांचे मी वैराग पोलीस ठाणेकडून खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच जे रक्तदाता यांनी इथं येऊन भरघोस प्रमाणात आम्हाला सहकार्य केले त्या सर्वांचाही मी सोलापूर ग्रामीण पोलीस दल तसेच वैराग पोलीस ठाणे यांच्याकडून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या सामाजिक बांधिलकीमधून आपण एकत्र येऊन चांगलं काम करू शकतो हे आपण सर्वांना दाखवून दिलेलं आहे. यापुढेही आपण असेच सार्वजनिक उपक्रम घेणार आहोत. त्याकरता आपलं सर्वांचं चांगलं सहकार्य आम्हाला लाभेल या अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.